सखींनो, मी चालले आता नवीन मोठी मशीन आणायला. त्या त्याच्यामध्येच आहे बघा, मी आणली मशीन आणि कशी बघा तुम्ही.
लाईट किती चमकती मशीन
बघा, ही मशीन घेतली आहे,
है ना.
पूजा करून घ्या पूजा.
उषाची मशीन आहे आणि इलेक्ट्रिकल मशीन आहे. याच्यावरची शिलाई करताना पण तुम्हाला फुटेज दाखवेल पुढे मी. पण आता मशीन आणली तर पूजा वगैरे करायची. तिची बहीण आलेली आहे पूजा करायला, तिच्या हस्ते पूजा होत असते. या मशीनला खूप सारी सोय आहे. तुम्ही बघू शकतात लाईट ऑन आहे, त्याच्यामुळे खूप प्रकाश चमकतोय तिचा.
लाईट ऑफ कर का ताई, लाईट ऑफ कर ती ती लाईट.
तांदूळ कोणतं नाही
हां, तिथं नाही, तिथं नाही, तिथं आहे.
तुला
कर अजून एकदा. हम्म.
जोपर्यंत सर्व सिस्टम माहीत नाही होईल तोपर्यंत थोडीशी कन्फ्युजनच राहणार. आणि एकदा जर आईच्या हातात मशीन बसली तर मग बस ब्लाऊजच ब्लाऊज, काय असेल ते कपडे लगेच शिवून मोकळे. आता एवढी मोठी मशीन आणली आहे, मग आता काय करायचं? मी पण शिलाई काम करेल त्याच्यावर. बघा तुम्ही मशीनची पूजा करताना काय म्हणतात, जय श्री गणेशा, जय श्री गणेशा.
बोलायचं नाही काही. हां, मग पेढे.
ताई ते एकदम शांत शांतच पूजा करते, काहीच बोलत नाहीये.
ओळख नारळ घे रे मुन्ना ते नारळ.
मी मशीन चालवायचे, तुम्हाला आवाज यायचा. आता मी नवीन मशीन आणली आहे, आता तुम्हाला माझा आवाज एकदम स्पष्ट येईल. हे बघा, आता आपण पूजा करतोय. पूजा मी कशी करते ते बघून घ्या.
आई पूजा करते तोपर्यंत सांगतो, ही उषाची मशीन आहे आणि ऑटोमॅटिक मशीन आहे, इलेक्ट्रिकवर चालते आणि तिचं ऑइल फिलिंग प्रॉपर राहतं, त्याच्यामुळे टेन्शन राहत नाहीत आणि स्पीड कंट्रोल पण खूप मस्त असतो तिचा. आणि वेगवेगळे आपण ती कपडा जाडा बारीक असेल तर त्यानुसार कंट्रोलर चेंज करू शकतो. आणि तेवीस ते चोवीस हजारपर्यंत जाते ही, पंचवीस हजार तुम्ही पकडून घ्या.
हे बघा, आपण आता पेढे पण आणलेले, नारळ पण फोडायचं आहे, पेढे पण आणलेले. हे बघा, आता मी इथं पेढा ठेवते.
मस्तपैकी ते लाईट पण दिसतंय आणि मेन म्हणजे जे शिवणार आहे ते पण दिसतंय. ते लाईट बंद करते याचा, बस नाही बंदच कर,
हा, बंद केल्यानं काळं दिसत.
बंद कर. हम्म.
हा, कुठं दिसत एवढं?
हा. आता बाय याला म्हणते तसे ते असं इथं लावायचंय.
चिकन मी आता ब्लाऊज शिवते. नो, मी आता तुम्हाला ब्लाऊज शिवून दाखवते, बायांची डिझाईन.
हम्म.
सखींनो, मी नवीन मशीन घेतली आहे, कशी चालती बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.